अण्णा, खरं तर राजस्थानी मल्टीस्टेटच्या जे काही फसवणूक झाली आहे गुंतवणूकदारांची, ठेवीदारांची, आपण त्या मेळाव्याला उपस्थित राहिलेला आहात, काय आश्वासन दिले, काय?
हे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह म्हणजे हे जे युनियन आहे, हे युनियन यांचे तीनशे कोटी रुपये लोकांचे बुडालेले आहेत. एकूण बारा शाखा आहेत. या बारा शाखेपैकी नऊ शाखा जवळजवळ प- Parli शहरातल्याच आहेत. या तीनशे कोटी ठेवीपैकी अडीचशे कोटी ठेवी हे Parli शहर आणि Parli तालुका एवढ्यातल्याच मर्यादित आहेत. आणि कर्ज सुद्धा तीनशे कोटी रुपयाचं जे कर्ज वाटलेलं आहे हे सगळं म्हणजे तीनशे कोटी बुडाले, हे कर्ज रुपयेच बुडालेले आहे. यार कोणाचा मोबाईल आहे? हे जे तीनशे कोटी रुपये Parli तालुक्यातल्या लोकांनाच कर्ज दिले आणि ठराविक लोकांना इथल्या राज्यकर्त्यांचे जे डावे उजवे आडवे तिडवे जे कोणी आहेत यांनाच कर्ज दिलंय. कर्ज कसं दिलंय? एक रुपयाचं सुद्धा तारण नाही, कुठला कागद नाही, मॉर्गेज नाही, काही नाही. अशा पद्धतीने बेधुंदपणे तीनशे कोटी रुपयाचं कर्ज वाटलं गेलंय आणि अडीचशे कोटी रुपये जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक हे या Parli शहरातले आहेत, Parli शहर आणि तालुक्यातले ग्रामीण भागातले, म्हणजे पंचवीस हजार लोकांची बुडवणूक या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार करायचं झालं तर पाच हजार कोटी ठेवीदारांचे बुडाले. आठ जिल्ह्यातल्या सोळा लाख ठेवीदार आहेत, त्यातले दीड लाख ठेवीदार, दीड ते पावणे दोन लाख ठेवीदार हे फक्त Beed जिल्ह्यातले आहेत. आणि Beed जिल्ह्याच्या रेल्वेचे आलेले पैसे, भूसंपादनाचे आलेले पैसे, सगळेचे सगळे पैसे, ज्येष्ठ नागरिकांचे पैसे ह्या लोकांनी अगदी तेरा टक्के, सोळा टक्के, अठरा टक्के, काही वेळा तर तेवीस टक्के व्याजदर देऊ अशा प्रकारची प्रलोभनं दाखवल्यामुळं या मल्टीस्टेट बँकांमध्ये पैसे ठेवले. आता याचा मार्ग काही ना काही काढावा लागेल, कारण साईराम आणि जिजाऊ या बाकीच्या बाबतीमध्ये आपण एमपीडीए अंतर्गत प्रस्ताव केला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली आणि आता त्या प्रॉपर्टी सगळ्या सीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तसं राजस्थानी मल्टीस्टेटचे फक्त आणि फक्त चंदुलाल बियाणी ज्यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी पैसे ठेवले होते तेवढेच एकमेव अटक आहेत. मला वाटतं त्यांच्या मुलाची तर जामीन पण झाली.
आणि बाकीचे अजून अठरा संचालक हे फरार आहेत आणि त्या अठरा संचालकांना पोद्दार शाळा आहे इथली कोण त्यांचीच, या मल्टीस्टेटवाल्यांची पोद्दार स्कूल आहे, त्या स्कूलमधून दर महिन्याला पैसा पुरवला जातो आणि हे संचालक हाती लागत नाहीत. आम्ही Beed एस पी ला विनंती करणार आहे, आय जी ला सुद्धा विनंती करणार आहे की हे जे फरार संचालक आहेत हे लवकरात लवकर उचलून आत टाकावेत. आणि इथले सचिन उबाळे, जाधव सर, त्याच्यानंतर केशव मुंडे, इथले जे स्थानिक लोक आहेत, क्षीरसागर आहेत, फडताई आहेत, हे सगळ्यांना विनंती आम्ही अशी करणार आहे, या संचालकांचे भाऊ, त्यांचे नातेवाईक, ज्यांच्या कोणाच्या नावावर ह्यांनी प्रॉपर्टी केलेले आहेत ते सगळे कागद गोळा करून तुम्ही एमपीडीएचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवायचा बघा. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगून यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी सीज करू आणि त्या प्रॉपर्टीतून जेवढे पैसे येतील ते लवकरात लवकर ठेवीदारांना, छोट्या ठेवीदारांना देऊ आणि बाकीचे पैसे कोणत्या मार्गाने द्यायचे हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार बसून त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल. केंद्रापर्यंत किमान जाणं तरी आवश्यक आहे.
अण्णा, तुम्ही खरं तर इतर ठेवीदारांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी इथे आलेला आहात, मात्र तुम्ही आलेला असताना काही अ, परळीतल्या लोकांनी काळे झेंडे दाखवत तुमचा निषेध केला.
हे बघा, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कुणी काळे झेंडे दाखवले दहा बारा लोकांनी, ठेवीदार इकडं तीन दोनशे तीनशेच्या संख्येने आहे बरं का, दहा बारा जणांनी काळे झेंडे दाखवले म्हणून काही फरक पडत नाही.
तुम्ही बीडची बदनामी करताय असं देखील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे काळे झेंडे दाखवायचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी दाखवले, आपण त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही. दहा बारा लोक झेंडे दाखवतात आणि तीनशे लोक जर इथं फक्त ज्येष्ठ नागरिक आणि ठेवीदार थांबत असतील तर बारा लोकांचा काय विचार करायचा? आणि जर त्यांनी आम्हाला झेंडे दाखवले असतील तर आता भविष्यामध्ये ज्यांच्या समर्थकांनी आम्हाला झेंडे दाखवले त्यांचे नेते आमच्या मतदारसंघात आले त्यांना बी तेच पाहायला मिळाल मिळत, त्यात काय विशेष आहे?
मात्र अण्णा, Parli Parli परळीमधल्या ठेवीदारांना
तो लोकशाहीतला अधिकार आहे काळे झेंडे दाखवतात, जाऊ द्या, त्याच्यावर मला काही विशेष वाटला नाही. काळे झेंडे दाखव
परळीमधल्या ठेवीदारांना न्याय मिळत नाही म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आलात, त्या लढ्याला भेट दिली. तिथले परळीतले लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही असं वाटतंय.
शंभर टक्के हे ठेवीदारांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही सगळेजण गेलो होतो त्यांना भेटायला, त्यांना सांगितलं तर ते काय म्हणाले, तुम्ही मला विचारून तिथं पैसे ठेवले आणि पैसे वाटायला मात्र ह्यांच्याशिवाय कोणीच वाटलेले नाही. छोटे आका जे आहेत जे आता आतमध्ये आहे, आकाने सांगायचे इसको दो करोड दे दो, उसको तीन करोड दे दो, उसको डेढ़ करोड दे दो, लगेच आज अर्धे न उद्या कर्ज. नुसतं आकाने सांगितलं की कर्ज द्यायचं. चंद आणि चंदूलाल बियाणीला म्हणले तेरे को और एक बार नगर अध्यक्ष बनाएंगे.
चंदूलाल नगराध्यक्ष बनायच्या नादात नीट जेलात जाऊन बसलाय. हा,
अण्णा, काळे झेंडे दाखवणारे जे लोक आहेत ते म्हणतायत की सुरेश अण्णा धस हे एकाच बाजूने बोलतात.
अहो त्यांचं काय म्हणणं आहे ते तुम्ही त्यांचं ऐका.
बापू
मी काळे झेंडे वाल्यांवरती नाही बोलणार, ज्यांनी काळे झेंडे दाखवायला लावले त्यांच्यावर बोलतोय, त्यांनी बोलावं.
बापू बापू आंधळे प्रकरणावर का बोलत नाहीत असं देखील ते म्हणतायत.
त्यांना बापू आंधळे प्रकरणावर बी बोलतो मी, बापू आंधळेवरती बोलतो, किशोर फड जे आहेत त्यांच्यावरती बोलतो, संगीत दिघोळेवर बोलतो, कोण कोण राहिलं सानपवरती बोलतो.
त्यामध्ये बबन गीते जे आहेत ते आरोपी आहेत.
कोणत्या प्रकरणावर नाही, सगळ्या प्रकरणावरती मी बोललेलो आहे. मी बापू आंधळेवर कमी बोलतो असं थोडंच आहे. आणि ते नाटक आहे, बापू आंधळेचे समर्थक नाही आहेत ते. बापू आंधळेवरती बोललं पाहिजे. जे बापू आंधळेंचा ज्यांनी मर्डर केलेला आहे ते सुद्धा फाशीवर गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. बापूवर बी बोलाल ना मी.
बापू आंधळेच्या कुटुंबियांना भेट देणार आहे.
बापू बापू सुद्धा अतिशय चांगला सरपंच होता. बापू आंधळे सुद्धा ते लेकरू अतिशय चांगला सरपंच होता. अल्पावधीमध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि त्याला गोळी लागलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. आम्ही बापू आंधळेच्या बरोबर सुद्धा आहोत. ओके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.